नृग नावाचा राजा होता एक. त्या राजानं गाई दान दिल्या. गाई भरपूर होत्या आप्पा त्याच्याकडे. गाई दान देत होतो तो. चांगली गाय दान द्यायचं. आपल्याकडं सताट येतं खातेल आणि सापळा झाल्यावर गाय दुसऱ्याला देते ना. असे माणसं काय काय हुशार. आमची तर एक म्हातारं मरच न मरच न. मग या काही जुन्या म्हाताऱ्या असतात त्या सांगत असतात त्याच्या मरण्याचं साधन, त्याला बाजाच्या खाली घ्या, त्याचा जीव आड्यात गुतला. म्हणजे ते बाजाच्या सुंबाचे आडे असतात ना, इकडे अण्णा असं म्हणत होते ना पहिले बाय, आड्यात गुतला. माझ्या बाजाच्या येड्यात जर जीव गुतला असता तर मोठाले लोक बाजा घेऊनच फिरले असते ना, त्याच्या गाड्यानंच गाजात बाजा ठुले असते, आपण मरतच नाहीत. हो, काही काही ना तर बाजा अंगाला बांधले असते, अशा बारकाल्या करून कुत्र्याला असतात ना बारकाल्या बाजा, तशा डोसक्यावर घेऊनच फिरले असते, आपण मरतच नाहीत. असं कुठं काही बी असतं का? जुना काळ. एक म्हातारी म्हणली यायला बाजाच्या खाली घ्या, बाजाच्या खाली घेतलं तीन हप्ता तरी मरण, खाईन पेईन काय होईन, नुसतं टुळू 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 पाहू लागलं. दुसरी म्हातारी आणली आणि म्हणली बाई यायच्या हातानं दहा किलो ज्वारी द्या ना महाराजाला. मग आठ पायल्याचं टोपलं, आमची पायली लहान आहे साडेचार किलोची, असे चार चार पायल्याचे दोन टोपले आणले. ती बाई म्हणली डावा हात एका टोपल्यात घाला आणि उजवा हात एका टोपल्यात, नुसता याच्या हाताला ज्वारी लागू द्या आणि ती ज्वारी महाराजाला देऊन टाका. तर त्यानं असं विचारलं, बोलता येत नव्हतं, हा महाराजाला द्यायची. त्यानं दोन्ही हात बागलात घातले पण ज्वारीत नाही घातले. ते म्हणला महिनाभर पोरायला जाती बापा, ही ज्वारी महाराजाला काय द्यायची बोक्याला, त्याला काय ते? <laughs> हो ना, हो असे तर लय बोके उतू आलेत म्हणे, यायला काम करता येत नाही. महाराजांनी खरं काम केले पाहिजे. हो महाराज मस्त घरी ताव आणतात कीर्तनाहून गेल्यावर. हो ते लोक कपडे धु धुच बेजार, अरे जात जाईन का बाबा रानात तू बी, हो नुसता टाईट कपडे घाली तू. हो जसा आमदारकीचा फॉर्म यालाच भरायचा आहे <laughs> इतकं वजन. काय सांगू लागलो, महाराजाला ज्वारी द्यायची, त्यानं दोन्ही हात बगलात घातले. तर घरच्याच्या लक्षात आलं हे काही ज्वारी देऊ देत नाहीत, कस करायचं. दुसरी म्हातारी मोठ्या कुखावाली होती, तळ हाताने कुखून ते ते म्हणली बाई यायच्या नावाने एखादी गाय द्या, म्हणजे सोड मोकळीक होईन आणि यायचा जीव निघून जाईन. तर मग ते म्हातारं असं खुनीलं, ही काय म्हणायली म्हणले, बोलता येत नव्हतं ना, ही काय म्हणायली म्हणले. ते म्हणले गाय.
मला कोठ्यात घेऊन चला म्हणे, मनान देऊ नका. म्हातारं लय जुन्यातलं शेतकरी होतं. ह्या शे दोनशे गाई गोठ्यात, म्हातारा असं बाजच कोठ्यान फिरिली तर म्हाताऱ्यानं शे दोनशे गाईतल्या एका गाईकडे बोट केलं, हे देऊन टाका. गाय बरी होती दिसायला, ताकदवान होती, धष्टपुष्ट, पण म्हाताऱ्यानं ती देऊन टाकली. म्हाताऱ्यानं गाय कशामुळे दिली? शेपूट अर्धी काळी पडली होती, कारण संडास गाईला शेण जे निघलं होतं का ते काळं पडलं होतं. निकाळ्या झाल्यावर काळं शेण येतं ना अण्णा, काळं शेण. आणि म्हातारं जुनं शेतकरी ही गाय म्हणले महाराजाला देऊन टाका. महाराजाच्या घरी गाय नेल्यावर त्याच्या बायकोनं रांगोळ काढली, त्या सगळ्या पद्धतशीर गाईला ववाळलं, मोठा थाट. आणि काय म्हणले गाय गाय गाय. आणि सकाळच्या गाय मिळली, सोळा सोळाशे रुपये लागले गाय पुरायला. महाराजाला गाय पुरायला सोळाशे रुपये लागले. गाय काऊन दिली ती? निकाळ्या झाल्यावर बारा तासात गाय मरती. हे डॉक्टरला काय कळत, आपल्या जुन्या लोकायला बी कळत ना. डॉक्टर काय आता शिकून झालाय, जुन्या लोकायला किती कळत आहे. शेतकऱ्याला साधं समजिता का? अगा जियाच्या सोटाचे निभये कामाव्यापीत जाय, धेनू प्रसवनेची पाहे कृषी कर्मागा. सोट लोंबल्याबरोबर शेतकऱ्याला कळतं गाईला वळू आणावा लागतो. काय शेतकऱ्याची बुद्धिमत्ता आहे. आगा दोराची नि सहिष्णु पाही, आगा वत्साची नि लाभवी. दोर लोंबल्याबरोबर जुन्या शेतकऱ्याला कळतंय गाय बावीस तासाच्या आत जनती. नसुद्यान शिकलेले, पण बुद्धिमत्ता काय, ज्याला प्राण्याचं मनोगत कळतंय त्याला शेतकरी म्हणतात, ज्याला बैलाचं मनोगत कळतंय त्याला शेतकरी म्हणतात, ज्याला मुंगीचं मनोगत कळतंय. जुन्या शेतकऱ्याला पाऊस कळत होता, पाऊस कळत होता. एक ओळी पाहिली मागे मी, मला आठवत नाही. प्रजन्य पडेल अर्ध घटिका, प्रजन्य पडेल अर्ध घटिका, आईशी जाणती पिपिलिका, अंडे काढून या देखा, आणि का ठिकाणी नेत असे. मुंग्यानं तोंडात त्याचे अंडे धरून बिळातून बाहेर दुसरीकडे चालल्या की जुने शेतकरी म्हणायचे तीन दिवसात पाऊस येतो गडे. नसुद्यान शिकलेले विजू पाटील, पण काळ्या मातीशी संबंध असणारी जुनी बापदादे होती आपली, म्हणून हुशार होती, सात्विक होती, सदाचारी होती. अहो चांगल्या चांगल्या ट्रक ट्रक पुस्तकं शिकून वरी गेलेल्याला अजून शेतकऱ्याचं दुःख कळलं. शेतकऱ्याला बैलाचं दुःख कळत, शेळीचं कळत, मेंढीचं कळत, घोडी पाळली तर घोडीचं कळत, गाईचं कळत, म्हशीचं कळत. ट्रक ट्रक पुस्तकं शिकले त्याला जिवंत माणसाचं कळत नाही. किती नालायकपणा आहे. विठाला विठाला.
देऊन टाकली गाय. अशा गाई देत होता का तो राजा? गाई चांगल्या द्यायच्या. आपलं दान असंच. काय काय लय बाया हुशार बाबा. वैकुंठवासी साहेबराव महाराज सोनोटीकर सांगायचे, एका बाईच्या भाचील पोरग नाही आणि तिने सटवायला नवस केला, बाई माया भाशील पोरग होती तुला सहा पायाचं घोडं वाईन. तर सटवाई म्हणली, बाई चार पायाचे घोडे असते पण सहा पायाचं घोडं. त्या सटवाईनं सगळ्या देवायला विनंती केली, म्हणले मोह आयुष्य कमी करा पण हिच्या भाषेला पोरग द्या. भगवान पांडुरंग परमात्मा, भगवान शिवशंकर, गणपती बाप्पा. अलीकडे विजू पाटील, अलीकडे अलीकडे, थोडस ऊन लागेल. हे तू पण बालेश्वरात ऊन लागते. सगळ्या देवाला विनंती केली, म्हणले माया भाशील पोरग द्या. तर सटवाईने सांगितलं देवा हिच्या भाशील पोरग. पोरग झाल्याच्या नंतर सटवाई तिच्या स्वप्नात केली, म्हणली सहा पायाचं घोडं दिन मला. काय नाही, बुधवारी गेली आणि कंगवा हातात घेतला आणि खरं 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 सटवाई पशी डोस काही चरलं आणि एक रेड्या टाकला. त्याला सहा पाय असते. ते मोठा असतो का मखळ्या? म्या काय वाका हाड्या नाही कोणाच्या पाहिल्या नाही, पण मला वाचायचा नाद आहे. त्याला सहा पाय असते. सटवाई असं हानू हानूच कपाळ पडू लागली. अगं बाई म्हणली कायच बाई हुशार आहे, हिनं मला चलिलं ऊस दिली, म्हणली ऊस. विठाला विठाला. लय काय काय बाय हुशार. मसुबाल नवस केला, माया भाषाल पोरग होती तुला तरफडा वाईन. तो मसुबा म्हणला तरफडा? त्या मसुबानं सगळ्या देवाच्या पाया पडून म्हणले काही म्हण मला तरफडा घ्यायचा देवा, हिच्या भाषाला पोरग द्या. दिलं पोरग. मसुबा गेला सपनात, म्हणले बाई तरफडा काय नाही. तिनं दोरा घेतला, दोऱ्याला असा पीळ घातला चांगला आणि दोन्ही कुण सोडून दिल्यावर दोरा एकूण एका तरफडू लागला. मसुबा म्हणला ह्याच दोरीनं फाशी घेतो आता. काय माणसं बाप्पा, देण्याचा मिळत नाही. विठाला विठाला. तो नृग नावाचा राजा आहे, नृग नावाचा राजा. या राजानं गायी दान दिल्या, गाय सुटून परत आली. वेगात सांगतो, दुसऱ्याला देण्यात आली. भागवतात गोड वर्णन आलं.
राजाला शाप प्राप्त झाला आणि राजा सरड्याच्या योनीत गेला. सरड्या माहिती ना आपल्याला सगळ्याला, सरपटणारा पालीतला मोठा प्राणी, पालीपेक्षा मोठा प्राणी असतो तो सरड्या असतो. आणि हा सरड्याच्या योनीत प्राप्त झाल्याच्या नंतर खूप प्रयत्न करत होता, पण त्या योनीतून काही बाजूला जाईना. एके दिवशी भगवंताच्या सानिध्यातले सत्तावीस गोपाळ खेळ खेळत होते. खेळ खेळता खेळता गाईची वळती हनता हनता एक गोपाळ तिथे गेला. त्या खड्ड्यात पाहिलं तो मोठा सरडा आहे, त्याला असे वाटीसारखे डोळे येत, मोठा सरडा आहे. आवाज दिला, कन्हैया, ओ दादा, केवढा मोठा सरडा आहे. दादा गेले, सगळे गेले, पण देव गेलाच नाही. आता ज्याला पाहायचं होतं तेच गेला नाही. गंजा डोळे ताणू ताणू पाहू लागलं, पण त्याचा काही उद्धार नाही झाला. दादा म्हणतात, कन्हैया ये रे बाबा ये, फार मोठा सरडा आहे, वाटीसारखे डोळे आहेत त्याचे. भगवान लांबून म्हणतात, काय बोलता दादा, सरड्याचे डोळे कुठं वाटीवाणी असतात का? आणि त्याला माहित नाही का? सगळं माहित होतं. देव भेट देऊन पुढच्याचा उद्धार करतो, पण वेळेची वाट पाहत असतो. देतशे दर्शन सकळाशी नारायण. पण देव दर्शन देत असताना मग मात्र बसा ना पुढं, काय होत नाही, पाटील बसा पुढं, सारखं पुढं काय असू द्या, येते हवा मला येते, काय होत नाही, ते काय तुमच्या किती ताणणार आहे. देव दर्शन देत असतो, पण अभिमान नसला पाहिजे. तुम्हा ताकोन या म्हा का गेला शी पुरुषोत्तमा, तुम्हा झाला अभिमान नामा म्हणे सांग खूण. संत शिरोमणी नामदेवराय सांगतात, अभिमान झाल्याच्या नंतर देवाची प्राप्ती होत नसती, तो उद्धार करत नसतो. योग असा आला, याला पश्चाताप झाला आणि मग भगवान पश्चातापेन शुद्धता, आणि मग भगवान त्या खड्ड्यापर्यंत पोचले. पाहिलं सरडा, सरड्याने एकदा देवाकडे पाहिल्याबरोबर त्याला मुक्ती प्राप्त झाली. दिव्य विमान आलं आणि त्या विमानात बसून त्या सरड्याचा देह वैकुंठाला गेला. तिथल्या त्याच्या पूर्वजांनी विचारलं, का रे राजा, तू सरड्याच्या योनीत होता, एवढ्या दुःखात होता, याच्यातून तू मुक्त झाला, तुला सुख प्राप्त झालं आणि वैकुंठात आला, औषध कोणतं घेतलं? ते पहिलं कडवं.
दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख,
दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख.
पाहता श्रीमुख
गोविंदाचे पाहता श्रीमुख गोविंदाचे, रंग निरंग
बुलबुला बोलाता, रंग निरंग
बुलबुला बोलाता,
पाहता श्रीमुख
पाहता श्रीमुख गोविंदाचे, रंग निरंग गुलगुला बोलाता, रंग निरंग गुलगुला बोलाता.
मृगराजा दुःखातून मुक्त झाला. ती फक्त भगवंताच्या मुखातली ताकद आहे. पाहता श्रीमुख गोविंदाचे, त्याचं मुख बघितलं की दुःख जात आहे. एक पुरावा सांगतो आणि पूर्णविराम करतो. सुदर्शन नावाचा एक मुलगा होता, इथला सोडून. त्या मुलाचं नाव आहे सुदर्शन, पण तो एका देवापैकी होता. त्या देवाचं नाव आहे विद्याधर. विद्याधर नावाच्या लोकातला देवातला एक तो सुदर्शन नावाचा, त्याचं नावही सुदर्शन आणि अतिसुंदर होता. पण त्याला त्याच्या सुंदरपणाचा गर्व होता. त्याच्या सुंदरपणाचा गर्व असल्यामुळे ते बऱ्यापैकी लोकांची तो चेष्टा करायचा. देवानं जर आपल्याला सदृढ शरीर दिलं असेल तर कधी कधी दिव्यांग लोकांकडे पाहत असताना देवाचं कौतुक करायचं, देवा काय मला सुंदर शरीर दिलंस रे, त्याला बिचाऱ्याला चालता येत नाही. अशी करुणा जर भाकली तर अजून देव त्याला सदृढता देईल. आपल्याला एखादी मोठी गोष्ट प्राप्त झाल्याच्या नंतर ती चांगल्या कामासाठी खर्च केली की त्याचा अजून लाभ होत असतो, त्याची वृद्धी होत असते. पण एखादी गोष्ट आपल्याकडे चांगली आली की आपण चांगलं काम करत नाही. देवानं आपल्याला भारीची गाडी बसायला द्यावा, पाऊस पडलेला असावा, रस्त्यानं खड्डे असावा, खड्ड्यात पाणी असावा आणि त्या खड्ड्याच्या रस्त्यानं पाण्यातून गाडी धो धो करीत जावा, समोर शेतकरी काम करून घराकडे निघत असावा आणि गाडीत बसलेल्या मालकाने ड्रायव्हरला सांगावा, अरे आपल्या टायरनं उडालेलं पाणी शेतकऱ्याच्या अंगावर जाऊ देऊ नकोस, आपल्या अंगावर आपल्या टायरनं उडालेलं पाणी काम करणाऱ्या गोरगरिबाच्या अंगावर जाऊ देऊ नको. अशी जो मालक काळजी करतो देव त्याला तात्काळ विमान देतो, विमान देतो.
क्या बात.
आणि आपल्याला भारीची गाडी दिली म्हणून त्या गाडीच्या टायरानं जर दुसऱ्याला भरीत चलत असल तर याला ट्रॅक्टरला गिरीज घालायला ठेवतोय. देव मोठा चतुर आहे, देव चतुर देव चतुर जाणो वर्त तसे.
दोन्ही अंतर वर.
काय तो काय साधा माणूस आहे का? तो देव आहे ना, जगाचा बाप आहे. माधव महाराज मगर सांगायचे, एका बाईची पोरगी बाळांतपणाला आली. गरीब बाई होती, गावाच्या कडेला लहानसं झोपडं होतं. त्या झोपड्यात ते कुटुंब राहत होतं. मुलीचं लग्न झालं आणि बाळांतपणाला माहेरात आली. परिस्थिती इतकी नाजूक, परिस्थिती इतकी नाजूक, रात्रीच्या दोन वाजता त्या पोळीला प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या, पोट दुखायला सुरुवात झाली. आईला सांगितलं, माय त्रास होतोय ग. माईनं आपल्या मालकाला सांगितलं, मालक तालुक्याच्या ठिकाणी पोरीला दवाखान्यात न्यावं लागतं, काय करायचं, कशाने न्यायचं?
बैलगाडीत न्यावा, त्रास होईल, आदळे बसतील, करावं काय? गावात एकच गाडी होती आणि पन्नास लाखाची गाडी होती, एकच गाडी. असतील चार दोन, पण कोणी चालवायला नाही, ड्रायव्हर नाही. ते म्हणे मला येत नाही, चावी इकडे गेली तिकडे गेली, हाणणार रानात गेलाय, त्या आखाड्यावर येत, गाडी इथे, गाडी रानात आहे, मी इथे, अशा अडचणी. पण पन्नास लाखाची गाडी आणली एक जणानं, गाडी घरी आहे, गाडी हाणणारा घरी आहे, रात्रीच्या दोन वाजता दार वाजिलं, काय काम आहे? काही नाही म्हणे, पोरीला दवाखान्यात तालुक्याला न्यायचंय, गाडी मिळेल का? ते म्हणले गाडी घरीच आहे, पण तुमच्याकडे कुठं ड्रायव्हर आहे? ते म्हणले आम्हाला कुठं तेवढी गाडी चलिता येत असती का? पन्नास लाखाच्या गाडीवाला बनेलीवर लुंगीवरच गाडीवर बसला, गाडी चालू केली, गरिबाची पोरगी गाडीत घेतली, तिच्या मायबापाला घेतलं, दवाखान्यात नेलं, अर्ध्या तासात पोरीला लेकरू झालं. ते लेकरू त्या पोरीची माय, त्या लेकराच्या आजोबा आजी पुन्हा गाडीत बसिले आणि घरी आणून घातले. अशी जरी एखाद्याची श्रीमंती दुसऱ्याला कामी येत असेल तर भगवंत त्याला दहा पाच गाड्या देईल. चांगल्या कामासाठी आपण जर खर्चित असेल तर देव आपलं पुन्हा पुन्हा चांगलं करीत असतो. हा निसर्गाचा नियम आहे. पंढरी पंढरीतला मालक याची दक्षता घेतो, याची काळजी तो करतोय. ज्याचा अंतकरण उदार आहे त्याला तो मोठं करतच असतो, हे मात्र निश्चित आहे. पण आपल्याकडे एवढं वैभव असताना आपण जर दुसऱ्याचं संपवत असेल तर मग आपल्याला देव मोठं करत नसतो, इतकं मात्र लक्षात ठेवा. सुदर्शन हा दिसायला सुंदर आहे. रस्त्याने एक महाराज चालले, ते महाराज चार जागेवर वाकलेले होते. महाराज शरीर काय कोणाच्या हातात नसते, कोणाला डोळा नसेल, कोणाला हात नसेल, कोणाला पाय नसेल, कोणी पाठीत वाकलेला, कोणी कमरेत वाकलेला, कोणी मानात वाकलेला, कोणी हातात वाकलेला, कोणी पायात वाकलेला. हे काही ज्याचं त्याचं तुमच्या हातचं नाही, हे देवानं दिलेला जन्म आहे, तुमच्या आमच्या हातात नाही. परमेश्वरानं आपल्याला जसा जन्म दिलाय तसा आपल्याला राहावं लागेल. तसा एक महात्मा आहे, तो चार जाग्यावर वाकलेला आहे, पण विटेवरच्या मालकाचे उपासक आहेत ते, पंढरीतल्या मालकाचे उपासक आहेत. रस्त्याने वाकत वाकत चाललेले आहेत. रामकृष्ण नामाचा मुखारविंदामध्ये ठाव होता. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी असं म्हणित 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 महाराज चालले. एका झाडाखाली हा सुदर्शन नावाचा व्यक्ती त्याचा मित्र होता आणि त्याच्या मित्राला सांगितलं सुदर्शनानं, पहा चार जाग्यावर वाकलेला महाराज आहे, रामकृष्ण हरी जप करीत चाललाय, कसा वाकलाय, कसा वाकत वाकत चाललाय. मित्रानं सुदर्शनाला सांगितलं, सुदर्शन देवानं तुला सौंदर्य दिलंय, ते वाकड्या तिकड्या माणसांना हसण्यासाठी नाही दिलं. अरे तो महाराज जरी चार जाग्यावर वाकलेला असेल पण त्याला ऊन लागू नये याच्याकरता सूर्यानं ढगानं सावली धरली त्याच्या डोक्यावर. त्या महाराजाच्या डोक्यावर असा ढग चालत होता. त्या अर्थी महाराज किती अधिकारी असेल. पण काही काही अहंकारी माणसं स्वतःला एखादी गोष्ट शिल्लक आल्याच्या नंतर ते दुसऱ्याला मोजित नाहीत. त्या सुदर्शन नावाच्या विद्याधरानं महाराजाला ढकलून दिलं, महाराजाला दोन चार जाग्यावर खर्चटलं. महाराज महाराज होते. मोठी माणसं मूर्खाच्या नादी लागत नसतात. किती कुत्रे भुकले म्हणजे हत्ती भेईन.
कुत्रे किती भुकले हत्ती भेईन, भेट नसतो हत्ती. कुत्र्याला कसा भेईन हत्ती? कारण हत्तीला पक्क माहिती आहे कुत्रा आपल्याला डसत नाही. आणि एखाद्या येडपट कुत्र्या हत्तीला जर डसलं तर कुत्रं बोचरं होत असते. कुत्रं काय होत असतंय? बोचरं. कारण हत्तीची त्वचाच इतकी कठीण असती, कुत्र्यानं डसलं की दात त्वचेत अडकत येत आणि रिकामाच खोबळा घेऊन बाहेर येते. म्हणून कुत्रे फक्त भुकत येत, हत्तीला डसत नाही. म्हणून हत्ती बी त्याच्या नादी लागत नाही. हत्ती हत्तीच्या महिमेत चलत असतो. तसा तो एवढा मोठा महात्मा त्या भंगिऱ्याच्या काय नादी लागन, तो वैभवात चालत आहे. पण एक दोन वेळेस ढकलल्याच्या नंतर महात्मा देवाला विचारत होते, देवा आम्ही तुझं भजन करतो आणि तुझं भजन करून एक रुपया तुला मागितला नाही, आम्ही निष्काम तुझं भजन करतो आणि तुझं भजन करून असताना हे लोक जर आम्हाला त्रास देत असतील तर तू आमच्यासाठी मेलास का? आम्हा गांजी जन
हे आम्हा गांजी जना, आम्हा गांजी जना, आम्हा गांजी जना, तरी का मेला नारायण, तरी का मेला नारायण, तरी का मेला नारायण, तरी का नारायण, तरी का मेला नारायण, तरी का
जी जना तरी का मेरा नारायण,
तरी का
मेरा नारायण, तरी का मेरा नारायण.
आम्हा गांजी जना, तरी का मेला नारायण, तरी का मेला नारायण, मेला नारायण, नारायण नारायण.
आम्हा गांजी जन तरी का मेला नारायण, आम्ही जना भ्यावे तरी का न लाजे देवे. विश्वाच्या मालकानं शाप प्रदान केला आणि जगात सुंदर दिसणारा सुदर्शन सर्पाच्या योनीला गेला. सर्प किती जागेवर वागतो मोजता येत नाही. या सर्पाच्या योनीतल्या सुदर्शनाला मुक्त होण्यासाठी भगवान कृष्ण परमात्म्याला पाहू लागलं. त्या दिवशी तो मुक्त झाला. पाहता श्री मुख गोविंदाचे विठोबा रखुमाई.
रखुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई।
अरे ते मोटर बंद करा, लक्ष्मीच्या अंगावर पाणी पडते.
एक वाजून गेला. भगवंताच्या मुखात किती ताकद आहे आपण दोन चार प्रकरणात पाहिली. तरुणांना एक विनंती करेल, आपण शेती करत असताना काही ना काही आपल्याकडे जोड उद्योग असावा. एखादी गाय असावी, एखादी म्हैस असावी, जोड उद्योग पाहिजे. बऱ्यापैकी लोकांना असं वाटतंय शेतातून आलं की मस्त कुलल राहून झोपावा, कसं मोठं होईल माणूस. त्याच्यासाठी गाय पाळावं लागेल, मसड पाळावं लागेल. एक माहीत आहे का आप्पा तुम्हाला, शेतकऱ्याच्या दारात गाय शिल्लक गोरह, शिल्लक मसड, शिल्लक वघार म्हणजे शेतकरी राजाचं ते एटीएम होतं. शेतकऱ्याचं ते एटीएम होतं. अकाली एखादं जर काम पडलं तर एखादी मसड इकावा आणि घरावर आलेला दुःखाचा आघात टाळावा. मुलगी बाळांतपणाला आली असेल, एखादं गोरह इकावा, ते लहानाचं मोठं केलेलं त्याच्यावर मुलीचं सारावा. मुलीची शिदोरी करायची असेल लग्नाची, पुन्हा एखादं मसड इकावा, वासरू इकावा. हे चालतं बोलतं शेतकरी राजाचं एटीएम जर का असेल तर त्याच्या रानातले त्याचे जनावरं होते, गाई असत्याल, म्हशी असत्याल, हे त्याचं ते एटीएम होतं. माणसं भोगवादी नव्हते, कष्टाळू लोक होते, पण सुखी होते. मला असं वाटतंय आता जितके पदार्थ आहेत तितके पदार्थ पूर्वीच्या काळातल्या श्रीमंताला खायला नव्हते. पण साध्या परिस्थितीत राहणारी माणसं, काळ्या मातीची नाळ होती, कष्ट करण्याची क्षमता होती, जिज्ञासा होती, म्हणून जोडधंदा असावा. मी नेहमी सांगत असतो, एखादा महाराज पैशाच्या विरोधात बोलत असेल पण मी नाही बोलणार, कारण देव आणि संत याच्यानंतर जगात कोणती शक्ती असेल तर पैसा नावाची शक्ती आहे. पैशाशिवाय एक पैशाची किंमत नाही. एक सोप्या भाषेत सांगू तुम्हाला, आपल्या रक्ताच्या नात्यातले हरामखोर पाहुणे आपलं वाजल्यावर आपल्याला पत्रिका देत नाहीत.
वा वा.
धनवंता लागी सर्व मान्यता जगी.
सर्व मान्यता आहे.
आपलं बरं चाललं की सगळी माणसं आपल्या जवळ येत असतात सज्जनांनो. म्हणून पस्तीसच्या आतल्या तरुणांना सांगतो, आपल्या पोटाला दहा रुपयाचं लागत असेल तर दिवस माळेपर्यंत ऐंशी रुपये कमिल्याशिवाय संध्याकाळची भाकरी खायची नाही. त्याला संसारात राहण्याची लायकी आहे, तो कुटुंबात राहण्याच्या लायकीचा आहे. आपल्याला दहा रुपयाचं खायला लागतं आणि रुपयाचं काम करीत नाही याच्यात आणि बिळातल्या सरपात काहीच फरक नाही. ते सरप तरी निदान भूक लागल्यावर किडे पिडे खातोय, यानं खाऊ खाऊ घरच्याच लोकांचे किडे केले. उद्योग पाहिजे.